हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता मी आलेले आहे टेरेसवरती आणि मला धुवून टाकायची आहे ज्वारी, कारण आमची ज्वारी जरा काळपट आहे, त्यामुळे भाकरी जरा जास्तच काळपट येतात. त्यामुळे मग इथली इथं धुवून टाकायला बरी पडते, कारण वरतीच कोटं ठेवलेले आहे ज्वारीच्या. आणि मग मी आता बकेट भरलेलं आहे, पातेलं खाली असल्यामुळे मी काही पातेलं आणलं नाही, पण जरा त्यात माती गेली, कारण मी थोडंसं इथली जिथं झा वाळाय घालायची तिथं झाडून काढलेलं आहे तिथली माती. मग आनंदीने बकेटमधले झाडाची एका सगळी टेरेसवरती माती केली होती, त्यामुळे ती तशीच राहिली. आणि मग म्हटलं चला आता. आणि आता उन्हाळ्यामुळे झाडांची फार बेकारी झालेली आहे, एक दोन तेवढेच चांगले झाड राहिलेले आहेत. आणि इकडे मी पपई टाकलेली होती रोपं बिया, तर ते पपई आलेली आहे, पण आता काही झाडं टिकणं शक्य नाही आहे, कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला कनेक्ट राहा. आणि प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करत जा, जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी तरी व्हिडिओ पाहत जा, कारण तर असं. तर आता चला आपण ज्वारी धुवून घेऊया आणि ऊन वाढायच्या आधी खाली जाऊया, कारण आता साडेनऊ वाजलेत, ऊन असं डोळ्याला त्रास देते, डोळे मिची मिची व्हायला लागलेत, त्यामुळे पटकन आवरून घेऊया. ज्वारी धुवायची, आणखी खालचे काम तसंच राहिलेलं आहे, फक्त आता स्वयंपाक झाला आणि नाश्ता झाला, शेटला वगैरे जेवण दिलं आणि मग मी लगेच वरती आले, कारण कपडे झाडून भांडी देवपूजा वगैरे सगळं राहिलेलं आहे. देव आज क्लीन करायचे होते, देव काढून ठेवलेले आहे घासायला. आणि मग बाकीची कामं अजून तशीच पडलेले आहेत, आणखी वेळ इकडेच गेल्यानंतर ना मग जास्त वेळ जाईल. आणि काल काही यात्रेला जाणं झालं नाही, तक्रारवाडीतली यात्रा आहे, सो आज झालं तर जावंच लागेल, कारण पिल्लूला रात्री काही नेलं नाही मी, त्यामुळे ते रात्रीच इतकं <laughs> हे करत होतं, त्यामुळे आज ते ने न्यावं लागेल त्याला. तर चला आधी ज्वारी काढून घेते कोटीतली, तीन आदुली म्हणजे साडेसात किलो होतं, धुवून सातच्या अंदाज होतं, तर तेवढं घ्यायचं आणि वाळाय टाकायचं धुवून. तर चला, तर याच्यावरती वाळाय घालायचं आहे. साडीचं हे हातरलं आहे, कारण ते वाळाय घालायसाठीच केलेलं आहे मी. आणि हे पहा ज्वारी जे खराब खराब आहे ना, हे काळी काळी बोंडे, तर त्यामुळे कानी कवडी म्हणतात आणि यामुळे भाकरी काळी होते. असं काळं सगळं पिठात मिक्स होतं, त्यामुळे भाकरी काळी होते. आता हे वरती वरती आलेले ते फेकून द्यायचं आणि खालकी आणि चोळलं का नाही त्यातली सगळी धूळ अशी माती म्हणा हे सगळं वरती येतं पाण्याबरोबर, आणि मग छान छान भाकरी होतात पांढऱ्या, नाही तर काळ्या काळ्या. सो आता पाणी बघा तुम्ही किती काळपट झालेलं आहे. आणि आता हे मी धुवून घेते.
गाईस, हे बघायला सोपं आहे पण करायला खरंच खूप कठीण आहे. माझं तर कंबरच दुखायला लागलं एवढ्यातच, कारण माझे वीस मिनटं असे अवघडून वाकून करण्यात गेले त्यामुळे. तर आता मी खाली जाते आणि थोडी रेस्ट करते, मग बाकीची कामं करते. आणि खाली आल्यानंतर ना मग अगोदर म्हटलं किचन साफ करून घ्यावं, कारण भांडी ते असं पडलेलं असल्यावरती मला काही जास्त करमत नाही किंवा माझं मन लागत नाही, असं चिडचिडपणा होतो. त्यामुळे मग आमचे थोडेच देव आहेत तर देव घासाय घेतले मी आणि क्लीन करायला घेतले. मग नंतर ना देव घासून घ्यावं म्हटलं आणि मग भांडी घासावं एक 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 एक. आणि देवाचं अस्तर मी धुवून खिडकीत वाळायला घातलेलं आहे, कारण समोरून ऊन येतं मग पटकन वाळतं ते, त्यामुळे मी घातलं वाळायला. आणि आता आवरून घेते मी. आणि तर काहीच आनंदीला करायचे आहेत मिठाचे सांडगे, त्यासाठी मी अर्धा किलो आपली मटकी डाळ घेतलेली आहे आणि थोडीशी मूठभर चणा डाळ हरभऱ्याची. आणि आता हे म्हटलं उन्हात ठेवावं, मग नीट करावं, त्याला पाकळावं, बघावं काय खाडेखुडे आहेत का. आणि इकडे देवपूजा झालेली आहे, देव घासून पुसून मस्त असे लावून त्यांची देवपूजा झाली. बऱ्याच दिवसात देवपूजा झालेली आहे माझी, त्यामुळे फ्रेश वाटतं, मला आवडतं. आणि आता हे उन्हात ठेवते कारण अकरा वाजलेले आहेत, मला आणखी कपडे धुवायचे आहेत. तर चला. आणि डाळ थोड्या वेळ वाळत ठेवली, कारण वाळल्यानंतर ना मिक्सरला पटकन बारीक होईल म्हणून, कारण गिरणला बारीक केल्यानंतर ना म्हणजे पिठाच्या चक्कीवरती ती चिकट पीठ येतं, जास्त बारीक येतं. आणि आपलं मिक्सरला कसं थोडं चरबट येतं की जेणेकरून सांडगे तोडायला भारी पडेल. आणि मी यामध्ये घेतलं होतं फक्त म मिठाचे करायचे होते आनंदीसाठी, त्यामुळे मी फक्त हे घेतलं होतं आपली धना पावडर, ते पण घरी केलेली होती मी धने भाजून आणि जिरे ओवा थोडा बारीक करून आणि लसूण लसूण थोडं पिठात मिक्स केल्यामुळे ते जरा चिकट चिकट झालं आणि म्हणून मग मला जास्त चोळावं लागलं त्याला. आणि असंच माझा मग आता मी ह्याला मिक्स करून घेते, कारण पूर्ण असं लागते का नाही. आणि थोडं मी चाखून बघितलं पण मीठ जरा कमी पडलं आहे म्हणून मीठ परत डबलली मीठ टाकलं त्याला. आणि गरम पाणी नाही मळणार त्याला, मी थंड पाण्यात मळणार आहे. मला काही एवढं माहीत नाही, माझी पहिली वेळ आहे. मी घरी असताना कधीतरी सांडगे तोडायचे, पण एवढी काही मला आवड नव्हती त्यामुळे. पण आता म्हटलं आनंदीसाठी करावे, कारण तिला आवडले होते. नानींनी गेल्या आठवड्यात केले होते, तर ते तिखटाचे होते, थोडे तिखट होतं त्यात, तरी ती खायची, म्हणजे तिला आवडले होते. म्हणून म्हटलं तिच्यासाठी स्पेशल मिठाचे असे बनवावे.
आणि आणि त्यातमध्ये कोथिंबीर पण नाही आहे. <laughs> कोथिंबीर असती तर आणखी छान झाले असते. आणि सी हे बघा, हे झालेले आहे पीठ आपलं तयार आहे. आणि ह्या भांड्यात मी आता तोडणार आहे. नानी म्हणले होते मोठी ताटावरली चकली ते सॉरी ताट आण पातेल्यावलं आणि त्याच्यात तोडूया, कारण मग नानींनी पण मला मदत केली. ते तुम्हाला दिसेनच, मी दाखवतेच तुम्हाला पुढे. आणि छान असे सांडगे झालेले आहेत. आणखी म्हणजे दोन तीन ताट आम्ही, दोन छोटे ताट आणि ते आत्ता पिठाचं आहे तेच ताट. आणि हे पहा आमचं पिल्लू, पिल्लूची परमान कितीही झाली. लहान मुलांचं हे असं मधी मधी करणंच खरंच खूप छान वाटतं. आणि अगोदर तिने छोटे छोटे तोडले होते, परत म्हणले नाही मी मोठे मोठेच करणार आहे, मला मोठे मोठेच, आणि मला पाहुण्याला द्यायचे तर कुणाला, बंटू पाहुण्याला द्यायचे तर असं तिथं म्हणणं होतं. आणि पूर्ण अशी झुकायची त्या प्लेटमध्ये ताटामध्ये फार मान घालायची वेळ अशी फार झुकायची. असं करून तिने तिची प्लेट भरून सांडगे केले. नंतर मी मोठे मोठे होते ते परत एकत्र करून मी परत छोटे केले, असं केलं. पण तिने तिच्या म्हणजे तिच्या वयाने खरंच खूप छान केले. तिने अगोदर तर तुम्हाला एवढे हे नसून दिसत तर क्लिअरली, पण तिने अगोदर इतके छान तोडले होते ना, बारीक बारीक तोडले होते सांडगे. आणि असं आमचं सगळ्यांचं चाललेलं.
तर गाईज आत्ता झालेले आहे सांडगे घालून आणि आनंदीने पण मस्त घालू लागितले. लहान मुलांचं मुली असल्या की अशा कामात लोडबोड लोडबोड करतात. तर माझं कुंकू असं पुसले आणि आता एक वाजलेले आहेत, आणखी उन्हात नाही ठेवले मी. आणि मग आता म्हणलं उन्हात नेऊन वरती टेरेसवरती ठेवावं, कारण घरातच घातले, ऊन किती पाहितलंच ना तुम्ही. आणि आता आनंदी गेलेले आहे खेळायला. शेट म्हणले होते एक त्यांच्या कामाची गाडी काहीतरी येणार आहे, ड्रम त्यांना घेऊ लाग खाली. आणि ती गाडी तर काही दिसत नाही, हॉर्न वाजलेलं नुसतं ऐकू येतं. हे जस्ट आता बघते खिडकीतून, पण दिसत नाही तर खरं. मग आता नक्की काय आहे माहिती, आली का नाही आली नाही माहिती, दिसत तर नाही आहे. तर आल्यानंतर ना मग जावं लागणार आहे तेव्हा मामांना मदत करायला. तर आता काहीच आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.